नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेशी दुनिया यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला भावनगरचा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो, ते पण जाफराबादी आणि ते पण टॉप क्वालिटीच्या म्हशींचा. मित्रांनो, तुम्ही बाजारामध्ये जातात पण तुम्हाला अशा म्हशी पाहायला भेटणार नाही, भेटतील पण किमतीमध्ये भरपूर फरक असेल. तर मला बरेच जण कमेंट करतात शेतकरी की आम्हाला हे व्यापारी कुठून म्हशी आणतात, कुठून खरेदी करतात ते आम्हाला दाखवा. तर मित्रांनो, आज आपण भावनगरचा व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलला, ते पण डायरेक्ट व्यापारी जिथून खरेदी करतात तिथला व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला प्रत्येक म्हशीच्या मागे 10 ते 15 हजार रुपये वाचवायचे असतील तर तुम्ही मित्रांनो भावनगर या ठिकाणी खरेदी करा. आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून नजीरभाई यांचा नंबर टाकलेला आहे मित्रांनो. भावनगरचे प्रख्यात व्यापारी आहेत ते, होलसेल व्यापारी मित्रांनो. तर भावनगर शिवरगाव आहे त्यांचं आलं, शिवर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच त्यांचं गोठा आहे मित्रांनो. त्यांच्या गोट्याला 20 ते 25 म्हशी रोजच्या बांधलेल्या असतात आणि ते पण टॉप क्वालिटीच्या. दुधाला मित्रांनो कमीत कमी 18 ते 20 लिटर प्लस दुधाच्या गॅरंटीच्या म्हशीत मित्रांनो. तुम्ही म्हैस पाहू शकतात आपण या ठिकाणी, एकच नंबर क्वालिटीची म्हशी, दुधाची गॅरंटीची. त्यांच्याकडे मित्रांनो पहिल्या जाप्याची, दुसऱ्या जाप्याची आणि तिसऱ्या जाप्याची अशी क्वालिटीची म्हैस त्या ठिकाणी भेटणार आहे. नरेश भाई यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो 8200917924 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. भावनगर गुजरातमध्ये शिवरगाव, शिवर रेल्वे स्टेशनच्या बाजूला. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून ॲड्रेस टाकलेला आहे, मोबाईल नंबर आहे. तुम्ही जाऊन त्यांना तिथं समक्ष जाऊन तिथं खरेदी करा. तिथं मित्रांनो, आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिथं तुम्हाला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय फ्री आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय भेटणार आहे. त्या ठिकाणी म्हैस वगैरे चेक करून तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा, समक्ष जा, समक्ष खरेदी करा मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. क्वालिटीच्या म्हशी आहेत, त्यांच्या दावणीला 15-20 म्हशी रोजच्या बांधलेल्या असतात. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला आहे, तुम्ही डायरेक्ट तिथं जा. तुम्हाला जर 4, 5, 2, 3 जेवढ्या पण म्हशी खरेदी करायच्या असेल तिथं जाऊन तुम्ही समक्ष खरेदी करा, म्हशी वगैरे चेक करा. पहिल्या जाप्याची, दुसऱ्या जाप्याची आणि तिसऱ्या जाप्याची अशा म्हशी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. व्हिडिओ तुम्ही पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही समजेल की क्वालिटी कशी म्हशींची. अशा क्वालिटीच्या आपल्या बाजारामध्ये किमती पहा मित्रांनो, कशी किमती असतात. आणि हा मित्रांनो, त्यांच्याकडे किमती अशाच मित्रांनो, त्यांच्याकडे 1,25,000पासून तर 2 लाखाच्या अंदर बाहेरमध्ये आहेत. बाकी थोड्या पण कमीमध्ये पण आहेत, पण जशी म्हैस तशी किंमत आहे मित्रांनो. तुम्ही जर थोडी लो बजेटमध्ये पाहिजे ते पण तिथं तेव्हा तुम्हाला उपलब्ध भेटेल. पण किंमत 1,25,000मध्ये चांगली क्वालिटीची भेटेल तुम्हाला, 1,25,000 आणि 2 लाखाच्या अंदर बाहेर. नरेश भाई यांचा मोबाईल नंबर पण आहे. क्वालिटीच्या म्हशी असतात, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही खरेदी करा. व्यवहार चांगला आहे त्यांचावाला. जरा तुम्ही आपल्या इकडे बाजारामध्ये खरेदी करता, तुमचे 15-20 हजार रुपये असेच फालतूक जातात, कारण ते इकडचे व्यापारी पण तिकडून खरेदी करतात. मग तुम्हाला जर तिकडे जर जायचं असेल, योग्य वाटत असेल तर ते इथे जाऊन तुम्ही खरेदी करा. तिथं राहायची सोय उपलब्ध आहेत. आणि एवढं लांब नाही मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधून सुरतला गेल्यानंतर तिथून भावनगरच्या गाड्या भरपूर आहेत तुम्हाला. सुरतला उतरल्यानंतर तुम्हाला भरपूर भावनगरच्या गाड्या आहेत, तुम्ही तिथं जाऊन खरेदी करा. त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आलेला आहे. म्हटलं चला शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आपण दाखवू. म्हशी वगैरे कशा तुम्ही तर कमेंट करून मला सांगणारच म्हशी कशा आहेत. तर खरेदी करा मित्रांनो आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा, म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवायला चांगला वाटेल. आणि तुम्हाला जरा कोणती व्हिडिओ जरा कोणाला बनवायची असेल की आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकायचे असेल तर तसं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. माझा बी नंबर आहे मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असतो, तिथं जाऊन मला कॉल करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जय जवान जय किसान.